म्हसवंडी गावचा जलक्रांतीचा यशस्वी प्रवास, बासष्ट देशातील लोकांनी दिली दाद. ahilyanagar जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील म्हसवंडी गावाने पाणलोट क्षेत्रांच्या कामांमुळे जगाच्या नकाशावर स्वतःचं स्थान निर्माण केलं आहे. माती अडवा पाणी जिरवा या तत्वावर काम करत गावाने जलसंधारण क्षेत्रात क्रांती घडवली आहे. आज गावात तीन पाझर तलाव, सहा सिमेंट बंधारे आणि एकशे चाळीस विहिरींमुळे शेती पाणीदार झाली आहे. या यशस्वी प्रयत्नांमुळे आतापर्यंत बासष्ट देशांतील अभ्यासक आणि तीन हजार गावातील लोकांनी म्हसवंडीला भेट दिली आहे. पूर्वी महिलांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत होती, मात्र इंडो जर्मन संस्थेच्या मदतीनं गावात जलसंधारणाची कामे चालू झाली आणि यामुळे शेतकऱ्यांना ज्वारी बाजरीऐवजी कांदा, बटाटा आणि फुलपिकं घेता येऊ लागली. गावाने श्रमदानातून सात लाख रुपयांची कामं केली आहेत. म्हसवंडी आता पाणी फाउंडेशनचं ट्रेनिंग सेंटरही आहे. म्हसवंडीचा आदर्श पाणलोट क्षेत्र विकासाच्या दिशेने प्रेरणा देणारा ठरला आहे.
हां, मी दिलीप सातकर, म्हसवंडी, राहणार म्हसवंडी आणि आमच्या इंडो जर्मन वॉटरशेड प्रकल्पामध्ये सचिव म्हणून काम पाहिलेलं आहे आणि आमच्या महिला समितीमध्ये संघटक म्हणून मी काम पाहतो. पूर्वी पिण्यासाठी पाणी नाही, रोजगार नाही आणि त्या अवस्थेमध्ये असलेलं गाव इंडो जर्मन वॉटरशेड प्रकल्पामध्ये ही सर्व कामं माथा ते पायथा ही कामं सगळी पूर्ण झाली. C C T V at contour bunding, form bunding, gully plug, नाला बंडिंग, लूज बॉर्डर, गॅबेन बंधारे, सिमेंट बंधारे ही कामं पूर्ण झाल्यानंतर पाणी वाढलं. पर्क्युलेशनच्या माध्यमातून पाणी वाढलं, जाणारं पाणी अडलं गेलं आणि पाण्याचं प्रमाण खूप वाढलं. कांदा बटाटे आम्हाला पाहायला मिळत नव्हते, ते आज दोनशे तीनशे ट्रक या ठिकाणी पिकून मार्केटमध्ये पाठवावे लागले. आणि त्या काळामध्ये चराईबंदी, कुऱ्हाडबंदी, नशाबंदी, श्रमदान हे चार नियम पाळून पाणी मिळाल्यानंतर परत गावानं बोरवेल बंदी असेल, त्याच्यानंतर डायरेक्ट पाणी उपसा, त्यानंतर अशा प्रकारचे नियम पाळून आजही चांगल्या पद्धतीनं हे गाव सक्षम आणि सुजलाम सुफलाम झालेलं आहे. आणि यासाठी जवळजवळ तीन हजार महाराष्ट्रातली तीन हजार गावं या ठिकाणी व्हिजिटसाठी आलेले आहे. भारतातलं असं एकही राज्य नाही की त्या राज्यातली लोकं या ठिकाणी येऊन गेलेली नाही. जवळजवळ बासष्ट देशांतली लोकं या ठिकाणी आलेली आहे. आडो अडोतीस देशांची चलनं आमच्याकडं उपलब्ध आहेत आणि हे सर्व या पाण्या या गावच्या संघटनेतून आणि सर्वांच्या सहकार्यातून झालेले हे काम आहे.
माझं नाव शिवाजी खंडू बोडके, माजी सरपंच म्हसवंडी. माझ्या गावाला दुष्काळी दृश्य परिस्थिती असताना आम्ही म्हसवंडी ग्रामस्थांनी निश्चितपणानं या कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन पाणलोटाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी जो प्रकल्प राबवला त्यामध्ये सर्व ग्रामस्थांनी सहकार्य करून शासनाच्या योजना या ठिकाणी आपण राबवल्या आणि तदनंतर या ठिकाणी पाणी नसणारं गाव पाणीदार बनवण्यामध्ये आम्ही म्हसवंडी ग्रामस्थ खऱ्या अर्थानं अग्रेसर या ठिकाणी झालेलो आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने या ठिकाणी महाराष्ट्रात नव्हे अनेक देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पूर्ण या गावचं नाव लौकिक झालेलं आहे आणि अनेक प्रकारचे आम्ही या ठिकाणी बक्षीस पटकावलेलं आहे. म्हणून खऱ्या अर्थानं मला या गावचा अभिमान आहे. म्हणून एक काम करीत असताना निश्चितपणानं ही जी प्रेरणा मिळाली त्यामध्ये आपल्या संगमनेर तालुक्याचे भाग्य.
माझं नाव सुरेखा जयसिंग तापे, सरपंच म्हसवंडी. इथून मागच्या काळामध्ये आमच्या गावामध्ये प्यायला पाणी नसायचं. महिला एक एक किलोमीटर जायच्या, डोक्यावर हांडे भरून आणायच्या. त्याच्यामध्ये दुपार दोन दोन तीन तीन तास जायचे. मुलांक पण थोडंसं हे व्हायचं, परिणाम व्हायचा, मुलांचा अभ्यास घेता येत नव्हता किंवा काही कामाला पण रोजगारासाठी बाहेरगावी जावं लागायचं. आता त्याच्यापासून सगळ्यांपासून आम्ही आमचे हे सगळे हे सुटलेले प्रश्न सुटलेले आहेत. प्रत्येक शेतामध्ये, प्रत्येकाच्या शेतामध्ये कांदे, बटाटे सगळे पिकं होऊ लागले. त्याच्यामुळे आर्थिक बजेट पण आमचं व्यवस्थित झालं. आमच्या मुलाबाळांना शिक्षण पण व्यवस्थित मिळाले. चांगली स हे भेटलं, चांगली भेटलं, सगळ्या सुविधा भेटायला लागल्या. आज प्रत्येक घर व्यवस्थित प्रमाणे हे करू शकतं.
मी जयसिंग थापे, गाव म्हसवंडी. आमच्या गावामध्ये पाणलोट क्षेत्र विकास प्रकल्प चांगल्या पद्धतीने आम्ही राबवला. आमच्या सर्व ग्रामस्थांनी श्रमदान करून फार चांगल्या पद्धतीचं काम या गावामध्ये केलं आणि सम काम करत असताना गाव आमचं पाणीदार झालं. आमच्या गावाला पहिल्या कुठल्याच प्रकारचं पाणी नसायचं. आज या ठिकाणी जर विहिरींची पाणी पातळी बघितली तर विहिरींची पाणी पातळी हे आज तुम्हाला विहिरी तुडुंब भरलेली असतील आणि ह्या तुडुंब भरलेल्या विहिरींचा खऱ्या अर्थानं आमच्या गावाला खूप मोठा असा फायदा झाला. आणि त्या फायदा म्हणजे आज गावामध्ये कांदे, बटाटे, परत तुम्हाला सांगतो टोमॅटो अशी चांगल्या पद्धतीची पिकं या ठिकाणी शेतकरी घेऊ लागले. जे कामासाठी बाहेरगावी जायची गरज भासत होती ते आम्हाला काम जागेवरच उपलब्ध झाल्यामुळं सुजलाम सुफलाम आमचा सर्व शेतकरी या ठिकाणी झाला. आणि आमच्या गावानं जे काही श्रमदानाचं फार मोठं काम केलं त्या श्रमदानाच्या कामामधून आम्हाला गावाला जे पाणी मिळालं, खऱ्या अर्थानं आमच्या गावाच्या सर्व ग्रामस्थांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी झाले.
मी पांडुरंग बोडके, म्हसवंडी. आमच्या गावामध्ये अनेक प्रकारच्या सुविधा या माध्यमातून निर्माण झालेल्या आहेत. लोकसहभागातून पीक आणि पाणी व्यवस्थापन या माध्यमातून अनेक कामं या गावामध्ये झालेली आहेत. मग त्यामध्ये शेतीसाठी बी बियाणं असेल, शेतीची वैती करण्यासाठी काही अनुदान असेल, या प्रकारची कामं झालेली आहेत. त्याचप्रमाणे शेळ्यांसाठी खुराडे शेळ्यांसाठी गोठे बांधलेले आहेत, शे कोंबड्यांसाठी खुराडे वगैरे दिलेले आहेत. आदिवासी भागामध्ये याचं प्रमाण जास्त आहे, तर हे करत असताना आमच्या ग्रामस्थांनी चांगल्या प्रकारे हे कामाचं नियोजन केलं आणि सगळ्यांनी साथ दिली आणि हा प्रकल्प यशस्वी झाला. आणि म्हणूनच आज या गावामध्ये भरपूर पाणीसुद्धा आहे, पाणीदार गाव झालेलं आहे आणि त्या माध्यमातून लोक सुजलाम सुफलाम झालेले आहेत, सो शेती करतायत, शेतीला चांगलं पाणी आहे, पाण्याचा ताळेबंद ठेवतो आम्ही, पाणी किती वापरावं याचंसुद्धा आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही जर पाणी कमी असेल गावाला तर त्या माध्यमातून आम्ही दोन एकर शेती करणारा माणूस एकच एकर शेती करतो, हे आम्हाला आवर्जून सांगावं लागतं आणि त्या नियमांचं काटेकोरपणे पालन होतं. त्याचप्रमाणे आमच्या गावामध्ये बोरवेल वगैरे बंदी आहे, म्हणून पाण्याचा साठा या ठिकाणी थांबून आहे. बोरवेल घे घेतल्यामुळं पाणी खोल पातळीवर गेल्यानंतर ते पाणी निघून जातं, ते पाणी या ठिकाणी थांबलेलं आहे, एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. जय हिंद.
मी नंदाने हे कृषी पर्यवेक्षक. म्हसवंडी गा या गावामध्ये पूर्वी पाऊस पडायचा आणि हे पावसाचं पाणी वाहून जायचं, परंतु कृषी विभागाने पाणलोट क्षेत्रात अंतर्गत या गावामध्ये विविध प्रकारचे स्ट्रक्चर राबवले. त्यामध्ये माती नाला बांध असतील, सिमेंट नाला bunding, compartment bunding, C C T आणि लूज बोल्डर इत्यादी कामं केल्यामुळे पडणारे पावसाचे पाणी या स्ट्रक्चरमध्ये साठून राहिले आणि या पाण्याचा उपयोग या येथील गावातील शेतकऱ्यांना झाला. पूर्वी या गावामध्ये खरीप हंगामात फक्त बाजरी आणि कडधान्याचीच पिके घ्यायचे, परंतु आता हे पाणी साठल्यामुळे या गावातील शेतकरी सोयाबीन, बटाटा, वाटाणा आणि फुलपिके या शेतीकडे वळालेले आहे आणि पाण्यामुळे हे गाव सुजलाम सुफलाम झालेले आहे. आणि रब्बी हंगामामध्ये पूर्वी या गावामध्ये कुठलेही पीक घेत नसायचे, कारण पाऊ पाणीच पुरत नसायचं, परंतु आता रब्बी हंगामामध्ये कांदा हा मोठ्या प्रमाणात घेतला जातो आणि या गावात खूप अशी प्रगती सुजलाम सुफलाम झालेलं आहे हे गाव.
माझे नाव आर्यम राजेंद्र लाहोटी, ग्रामपंचायत अधिकारी म्हसवंडी. म्हसवंडी येथे प्रथम भीषण पाणी टंचाई होती. नंतरच्या कालावधीमध्ये गावामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड झाली. लोकसहभागातून आणि ग्रामपंचायत माध्यमातून देखील वृक्ष लागवड झाल्यामुळे वृक्षांचं प्रमाण वाढलं. तसेच पाणलोट जलसंधारणामार्फत भरपूर कामे येथे झाली आणि जलजीवनची योजना आल्यामुळं घरोघरी नळ कनेक्शनचं काम आता सध्या सुरू आहे. त्यामुळे प्रत्येक वाडी वस्तीवर आता पाणी पोहोचणार आहे. या अगोदर वाडी वस्तीवरील लोकांना पाण्याचे कनेक्शन नव्हते, त्यामुळं वाडी वस्ती टंचाई कालावधीमध्ये त्यांना पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहावे लागत होते. आता उंच टाक्या दोन ठिकाणी झालेल्या असल्यामुळं पूर्ण सर्व वाड्या वस्त्या आणि गावाला पाण्याची अडचण येणार नाही. या.
मी तानाजी बोडके, म्हसवंडी. आमच्या गावामध्ये वृक्ष लागवडीसाठी दरवर्षी दोनशे ते तीनशे झाडांचे वृक्षारोपण केले जाते. जो जो कोणी वृक्षारोपण केल्यानंतर पूर्णपणे झाडांची निगा ठेवून चांगल्या प्रकारे जा काळजी घेऊन त्या त्यांना दरवर्षाला पाच हजार रुपये बक्षीस दिले ठेवण्यात येते. त्यामुळे वृक्षारोपण चांगल्या प्रमाणा प्रमाणात वाढ होत आहे.